नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ह्या योजनेअंतर्गत महिलांना मिळणार दरमहा बाराशे ते दीड हजार रुपये मिळू शकतात. सरकार त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करू शकतात. राज्य सरकारची ही नवीन योजना प्रस्तावित आहे. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर ही योजना अंमलात येऊ शकते. या योजनेद्वारे मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात पण महाराष्ट्र सरकारने गरीब महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवण्याच्या हालचाली सुरू आहेत. ह्या अंतर्गत महिलांना मिळणार दरमहा बाराशे ते पंधराशे रुपये दिले जाण्याची शक्यता आहे. आता ही जी योजना आहे ही मध्य प्रदेश सरकारने राबवलेली आहे. त्याच धर्तीवरती महाराष्ट्र सरकार पण महाराष्ट्रातल्या महिलांसाठी ही योजना अंमलात आणणार आहे. मध्य प्रदेशाची योजना कशी आहे त्याबद्दल आपण बघूया. मध्य प्रदेशात लाडली बहना योजना ही तसं नाव असणार आहे. मध्य प्र आहे मध्य प्रदेशात शिवराज सिंग चौहान मुख्यमंत्री असताना त्यांनी लाडली बहना ही योजना महिलांसाठी आणली आणि एक हजार दोनशे पन्नास रुपये महिन्याकाठी महिलांच्या बँक खात्यात जमा होऊ लागले. तशीच योजना महाराष्ट्र सरकार पण आणणार आहे. मध्य प्रदेशामध्ये एक कोटी एकोणतीस लाख महिलांना योजनेचा लाभ मिळतो. अकरा महिन्यापासून अकरा महिन्यापासून नियमितपणे ही रक्कम महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. विवाहित आणि घटस्फोटित विधवा महिलांना ह्या योजनेचा लाभ दिला जातो. वयाची अट आहे एकवीस वर्ष ते साठ वर्ष इतकी आहे. महिलांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक असू नये ही उत्पन्नाची अट आहे. महाराष्ट्रामध्ये पण जवळपास हेच नियम असतील. पिवळ्या व केशरी रेशन कार्ड कुटुंबातील महिलांना ह्या योजनेचा लाभ दिला जाण्याची शक्यता आहे. लवकरच ही योजना राज्य सरकार अंमलात आणण्याच्या राज्य सरकारच्या विचाराधीन आहे. धन्यवाद मित्रांनो.